Abroad एज्युकेशनचं डिसिजन घेतलं, पण आता भीती वाटते की कसं होईल पुढे, काय होईल पुढे. भीती वाटायची गरज नाही आहे. काही गोष्टी आहेत की ज्या फॉलो केल्याने तुमचा तुमचं हे काही जे टेन्शन आहे ते can be really taken care of. सगळ्यात पहिलं म्हणजे ज्या कंट्रीमध्ये तुम्ही चाललाय किंवा ज्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही शिकायला चाललाय, familiarize yourself with that. त्या युनिव्हर्सिटीमध्ये इंटरनॅशनल ऑफिसेस आहेत की जे स्पेसिफिकली इंटरनॅशनल स्टुडंट्ससाठी काम करतात. त्यांच्याशी कनेक्ट व्हा. They are going to be the best resource की जिथून तुम्हाला युनिव्हर्सिटी, कंट्री, तुमच्या सिटी बाबतीत पूर्ण माहिती देऊ शकते. दुसरी गोष्ट, अ, जे आत्ताचे करंट स्टुडंट्स आहेत, जे युनिव्हर्सिटीचे फॉर्मर स्टुडंट्स होते, ह्या दोन्ही स्टुडंट्सबरोबर सोशल मीडिया थ्रू कनेक्ट व्हा. They will be the best resource to tell you the know hows, युनिव्हर्सिटीमध्ये काय कल्चर आहे, कॅम्पस कसं आहे, कुठे काय मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी that will be the best resource. तिसरी महत्त्वाची गोष्ट, open up with your family and friends. तुमचे जे काही फिअर आहे, जे काही एन्झायटी आहे, ती ओपनली तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या फ्रेंड्सबरोबर डिस्कस करा. They will prove to be the best support and they will understand you. आणि last but the most important, professional international education काउन्सिलर्सच्या टचमध्ये या, त्यांचा गायडन्स घ्या, त्यांचा सपोर्ट घ्या, कारण तेच असे आहेत की जे तुमच्या स्पेसिफिक फिअर आणि स्पेसिफिक एन्झायटी बाबतीत तुम्हाला मदत करू शकतील. All the best.